ताई, जय महाराष्ट्र ताई.
हा, नमस्कार नमस्कार.
हा ताई, तिचे हा संपदाताई मुंडे त्यांचे आई वडील आहेत ताई हे.
नमस्ते ताई.
बोला.
हो, नमस्कार. खूप वाईट वाटलं ऐकल्यावर मला. आणि चांगली शिकवली होती मुलीला तुम्ही, डॉक्टर केली होती.
हो ना.
पोलिसांना सांगितलं का तुम्ही काय तुमच्या मनात आहे ते सगळं?
सांगितलंय.
उद्या स्टेटमेंट आहे.
पुढं पुढं.
पुढे पोलीस काय?
आधी कधी बोलली होती का की मला खूप ताण वाटतोय, त्रास वाटतोय, असं काही बोलली होती?
बोलली होती, बोलली होती ताई ते आम्हाला की मला वारंवार PMच्या ड्युट्या दिल्या जात आहेत आणि PM report बदलण्यासाठी दबाव आणला जातोय आणि ते ह्याचे कायद्याचे वगैरे रिपोर्ट फिट असेल तर अनफिट, अनफिट असेल तर फिट याच्यासाठी दबाव आणला जातो हे बोलली होती.
हा.
पण एवढे पुरावे वगैरे, एवढे मी तक्रारी वगैरे दिल्या त्या बाबतीमध्ये नव्हतं तिनं आम्हाला शेअर केलेलं. पण तिनं 19 जून 25ला DYSPच्या नावे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीचं तिला उत्तर मिळलं तर नाहीच नाही. त्यांच्या संबंधित कर्मचाऱ्याला त्यांनी समज द्यायचं काय ते दिलीच नाही. उलट तिचीच CS कडून पत्र काढून तिची चौकशी लावली. त्यानंतर 9 जुलैला तिनं त्या चौकशीचं उत्तर दिलं 6 पानामध्ये. त्याच्यामध्ये सगळे सविस्तर तारखेवाईज कोणत्या प्रसंगामध्ये काय झालं, तू बीडची आहे म्हणून तू फिटनेस देत नाही, असे जे काय वगैरे आरोप झाले ते सगळं सविस्तर. खासदाराच्या PAचा फोन आला होता, कोणत्या ह्याच्या संदर्भात आला होता, त्या बाई चितलांगे नावाच्या दीपाली चितलांगे बाई, त्यांना काल व्हिडिओ आला समोर की माझ्याच प्रकरणामध्ये त्या डॉक्टर मुंडेवर दबाव आला होता. दुसरे 2 मुकदमा आहेत, ज्या मुकदमाच्या संदर्भामध्ये तू फिटनेस देत नाही ते मुकदमाही त्यांचे व्हिडिओ समोर आले, ते येऊन भेटले आम्हाला. तर आमची एक विनंती येत आहे तुम्ही याच्यामध्ये तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळण्यासाठी SITची स्थापना झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे आणि बीडच्या न्यायालयामध्ये तो खटला वर्ग केला पाहिजे. आणि भविष्यामध्ये दुसरी हिला जर नाही न्याय मिळाला तर भविष्यामध्ये अशा अनेक संपदा मुंडे निर्माण होऊ शकतील. ही एक असुरक्षिततेची भावना आमच्या बीड जिल्ह्यातल्या पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे ताई आमची तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की न्याय मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या पातळीवर प्रयत्न करावा ही विनंती आहे. आणि इथं माजी आमदार केंद्रे साहेब आलेले आहेत, त्यांना एक 2 मिनिट बोला.
नमस्कार नमस्कार ताई.
नमस्ते नमस्ते गोविंद, तुम्ही तिथेच आहात? अच्छा, केंद्रे साहेब पण आहे तिकडे.
हो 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 ताई.
नाही, मला एक काय विचारायचं आहे केंद्रेजी, मला आता जे बोलत होते ते मुलीचे नातेवाईक आहेत का, कोण आहेत का?
हो. मुलीचा चुलता येते, मुलीचे वडील बाजूला आहेत आणि ते चुलते अंकल आहेत त्यांचे.
मुलीचे चुलते आहेत. अच्छा.
मुली.
मी असं केलंय आता की आताच मी निर्देश दिलेले आहेत आमच्या कार्यालयाला की आरोग्य विभागाचे जे आहेत, मी आंबेडकरांशी तर ऑलरेडी बोलले होते, पण आरोग्य संचालक आणखीन फलटणच्या आणि साताऱ्याचे मेडिकलचे जे आहेत आरोग्य विषयक अधिकारी, त्यांना बोलवून मी बैठक घेते आहे, विचारणा करते की तिने दिलेल्या पत्रांवरती पुढे काय कारवाई केलेली आहे.
हा. हो. बरोबर.
कारण हा विषय कसा आहे की सगळीचकडे महिलांना सुरक्षितता मिळावी म्हणून कमिट्या केलेल्या आहेत. त्याला पॉश ऍक्ट म्हणतात, म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारं शोषण महिलांचं होऊ नये म्हणून केलेलं असतं कमिट्या. तर त्या कमिटीची कारवाई फलटणमध्ये काय केली ही मी विचारणा ऑलरेडी केलेली आहे, पण मी परत त्यांना प्रत्यक्षामध्ये बैठक घेते आता आणि त्याची जी माहिती येईल ती पोलिसांनी त्याच्यात अंतर्भाव केली पाहिजे.
हो हो बरं. त्यांच्या
आणि यांनी ज्या तिन्ही मागण्या केल्या आहेत, SIT ची मागणी,
हा दोन प्रमुख मागणी यांची SITची आणि बीड कोर्टामध्ये केस चालवते असं त्यांची प्रमुख मागणी.
हा
फास्ट ट्रॅक
फास्ट ट्रॅकवरती, फास्ट ट्रॅक तर आहेच ते.
बीड कोर्टाच्या साठी आपल्याला, तुम्ही तर लॉयर आहात, तर आपल्याला उच्च न्यायालयाची परवानगी लागेल, कारण जिल्ह्याची हद्द बदलते.
हा परवानगी घ्यावी ते तुम्ही शिफारस तुमच्यातर्फे शिफारस व्हावी त्याला असं सगळं काय.
नाही, मग माझी विनंती काय आहे संपदाच्या आई वडिलांना की मला तसं पत्र द्या.
हा हा
एखाद्या संगीता वकीलच आहे, संगीता चव्हाण आपल्या,
हा हो चालतंय चालतंय, ह्या
चालतं.
त्या LLM आहेत, तर साधं एक पत्र निवेदन द्या ह्या मागण्यांचं नावाने.
चालतंय ताई, हो
म्हणजे मग माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांच्याकडे ते मी पत्र देते.
हा
विधी आणि न्याय विभागाच्या सचिवांनाही बोलते, म्हणजे उच्च न्यायालयाकडे ते मागणीच्या संदर्भात विचार होऊ शकेल.
हो चालतंय. आणि
पूर्वी अशा केसेस, परभणीची केस आपण पुण्यात चालवलेली आहे, तसं ही केस बीडमध्ये चालवण्यासाठी प्रयत्न करता येईल आपल्याला.
बरोबर बरोबर तसं बिलकुल.
आणि वकील याच्यात कोण द्यावा याच्यावरती काही विचार केला आहे का, की म्हणजे त्यांचा विश्वास ज्या वकिलावर असेल तो विश्वास
हा,
सरकारी वकील
सार्थ ठरवेल?
केलं केलं केलं.
केलाय ना, केलाय कोण?
नाव किशोर वने.
किशोर वनवे म्हणून त्यांचा सरकारी वकील आहे म्हणते. किशोर वनवे
नाही नाही, सरकारी नाही, आपण प्रायव्हेट नाही.
किशोर
प्रायव्हेट आहे, हा प्रायव्हेट वकील आहे किशोर वनवे म्हणून त्यांचा.
हा, प्रायव्हेट नाही.
विशेष सरकारी वकील. बरं ठीक आहे, नाव नंबर आणखीन बायोडेटा मागून माझ्याकडे पाठवा, म्हणजे त्यांचं पण.
हा हा विषय सर त्याच्यामध्ये सगळा त्या वकिलाचा नाव, नंबर, बायोडाटा तुम्हाला पाठवतील. आता अर्ज करून देतील ताईकडे. इथं त्यांचे अतिशय सामान्य कुटुंब आहे ताई, फार गरिबी परिस्थिती, एकच त्यांना आधार होता मुलीचाच तेवढा.
हो,
त्या आता घरी दोन्ही पोरं.
तुम्हाला तर कल्पना आहे गोविंदराव की मी स्वतः मेडिकल डॉक्टर म्हणून काम केलेलं आहे, कॅज्युअलिटीला काम केलंय.
हो
पण दबाव समजा आला ना कधी, तर आमचे जे वरिष्ठ असायचे ते त्याच्यातून मार्ग काढायचे. इथे काय झालेलं
हो
तुमच्या वरिष्ठांनी काढेल.
दिसतंय की फलटणचे जे उपजिल्हा शल्य चिकित्सक आहेत त्यांनी त्याच्यात काही लक्ष दिलेलं दिसत
हा,
नाही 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 नाही
नाहीये. तर त्यांनी काय त्याच्यामध्ये लक्ष दिलं असतं तर एवढा त्रास तिला झाला नसता असं वाटतंय मला त्यामध्ये.
बरोबर आहे बरोबर हो
आणि आई वडिलांना सांगितलं की तुमच्याकडे जे जे तारीख वाईज आठवेल ना तुम्हाला, या तारखेला त्यांनी हे सांगितलं, ते लिहून रेडी ठेवा, म्हणजे मग ते तपासामध्ये आपल्याला घेता येईल तसं जे आहे ते.
बरोबर. तुम्हाला बोलायचंय का? बोलतो तुम्हाला काय तर बोला, 2 मिनिट बोला त्यांना.
न्याय मिळावा एवढं.
तुम्हाला न्याय मिळावा एवढं बोला त्यांना.
न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, न्याय भेटला पाहिजे न्याय. हो.
हे मुलीची आई आहे,
हुशार होती अभ्यासामध्ये, चांगलं काम करत होती.
न्याय
मुलीची.
नमस्कार आई, नमस्ते नमस्ते.
न्याय न्याय मिळाला पाहिजे न्याय.
हो हो, नाही, आपण लवकरात लवकर केसचा निकाल लावायचा प्रयत्न करू.
हो.
आणि आज बोलणं होतंय, चांगली गोष्ट आहे.
तुम्हाला
बोलू न्यायच पाहिजे आम्हाला.
आम्ही पण समजू शकते तुमचं दुःख.
असल्या दोन शब्द बोलू शकतो ते.
आणि अतिशय हुशार आणि अतिशय सुंदर होती लेक तुमची. प्रत्येक ठिकाणी आम्ही पाहिलं तर बघितलं तरी वाईट वाटतंय त्याच्यामध्ये जे आहे ते. पण आम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत ना, SIT ची मागणी, आरोपीला शिक्षेची मागणी, दुर्लक्ष ज्यांनी केलं असेल त्याच्याबद्दल, त्या सगळ्याचा पाठपुरावा करू. आणि आता गोविंदराव केंद्रे पण आहेत तिथे, संगीता चव्हाण आलेले आहेत, तर तुम्ही सारखे संपर्कामध्ये राहा आमच्या, म्हणजे मग त्याप्रमाणे पाहता येईल. आणि शक्यतो मध्ये कधी आपण असेल तर मग त्याप्रमाणे परत भेटूया. आणि जेव्हा कोणी नसेल तरी आम्ही असणार तुमच्यासोबत, बरं का? आणि एवढं मी तुम्हाला सांगू शकते.
हे मुलीचे वडील, हे मुलीचे वडील ताई हे.
हा. हो, नमस्कार भाऊ, नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्कार. काय नाही.
आता हे कधी करणार आहेत बाबा वगैरे, कधी आहे, कसं आहे?
शनिवारी.
शनिवारी.
शनिवारी धावा.
शनिवारी.
हा.
बर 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 बर.
हो.
ठीक आहे, मला पत्र द्या तुम्ही, तसं पत्ता देतील संगीता ताई तुम्हाला.
बरं बरं.
अच्छा, नमस्कार.
हो हो हो.
हो ताई.
नमस्कार. संगीताकडे, संगीता, मग निवेदन मला तयार करून पाठवून देशील लवकरात लवकर.
तिचं नाही.
हो हो ताई, हो ताई, करते ताई.
हा,
हो ताई, हो.
हा, ओके ओके. बरं झालं फोनवर बोलणं झालं ते. हा, जय जय महाराष्ट्र.
हो ताई, हो ताई.
आणि इथे शुक्रवारी मिटिंग घेते मी आरोग्य विभागाची, तर तुला बोलावते त्या मिटिंगसाठी, म्हणजे तुलाही माहिती राहील इथे काय झालं त्या.
हो. बर ताई, बर ताई.
हा, चालेल, ओके ओके.
हो हो ताई, जय महाराष्ट्र.
हा, नमस्कार.
हो.
जय जय महाराष्ट्र. धन्यवाद, thank you, धन्यवाद.
हुशार होती अभ्यासामध्ये, चांगलं काम करत होती.
मुलीची आई आहे.
मुलीची आई आहेत ना? नमस्कार आहे.
न्याय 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 मिळाला पाहिजे, न्याय.
नमस्ते नमस्ते. हो हो, नाही, आपण लवकरात लवकर केसचा निकाल लावायचा प्रयत्न करू. आणि आज बोलणं होतं आहे, चांगली गोष्ट आहे. आम्ही पण समजू शकते तुमचं दुःख. आणि अतिशय हुशार आणि अतिशय सुंदर होती लेक तुमची. प्रत्येक ठिकाणी आम्ही पाहिलं तर बघितलं तरी वाईट वाटतं आहे त्याच्यामध्ये जे आहे ते. पण आम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत ना, SITची मागणी, आरोपीला शिक्षेची मागणी, दुर्लक्ष ज्यांनी केलं असेल त्याच्याबद्दल, त्या सगळ्याचा पाठपुरावा करू. आणि आता गोविंदराव केंद्रे पण आहेत इथे, संगीता चव्हाण आलेले आहेत, तर तुम्ही सारखे संपर्कामध्ये राहा आमच्या, म्हणजे मग त्याप्रमाणे पाहता येईल. आणि शक्यतो मध्ये कधी आपण असेल तर मग त्याप्रमाणे परत भेटूया. आणि जेव्हा कुणी नसेल तरी आम्ही असणार तुमच्यासोबत, बरं का? एवढं मी तुम्हाला सांगू शकते. हां.
हे मुलीचे वडील, हे मुलीचे वडील ताई आहे.
हो, नमस्कार भाऊ, नमस्ते नमस्ते नमस्ते. आता हे कधी सांगितलं? आधी कधी बोलली होती का की मला खूप ताण वाटतोय, त्रास वाटतोय, असं काही बोलली होती?
बोलली होती ताई ती आम्हाला.
हां.
मला वारंवार PMच्या ड्युट्या दिल्या जात आहेत आणि PM report बदलण्यासाठी दबाव आणला जातोय आणि ते ह्याचे कायद्याचे वगैरे रिपोर्ट फिट असेल तर अनफिट, अनफिट असेल तर फिट, याच्यासाठी दबाव आणला जातोय हे बोलली होती. पण एवढे पुरावे वगैरे आम्ही तक्रारी वगैरे दिल्या त्या बाबतीमध्ये नव्हतं तिनं आम्हाला शेअर केलेलं. पण तिनं 19 जून 25 ला DYSPच्या नावे तक्रार केली होती.
आणि त्या तक्रारीचं तिला उत्तर मिळत नाहीच नाही. त्यांच्या संबंधित कर्मचाऱ्याला त्यांनी समज द्यायचं काही ते दिलीच नाही. उलट तिचीच CS करून पत्र काढून तिची चौकशी लावली. त्यानंतर 9 जुलैला तिनं त्या चौकशीचं उत्तर दिलंय 6 पानामध्ये. त्याच्यामध्ये सगळे सविस्तर तारखेवाईज कोणत्या प्रसंगामध्ये काय झालं, तू बीडची आहे म्हणून तू फिटनेस देत नाही, असे जे काय वगैरे आरोप झाले ते सगळं सविस्तर. खासदाराच्या पीएचा फोन आला होता, कोणत्या ह्याच्या संदर्भात आला होता, त्या बाई चितलांगे नावाची दीपाली चितलांगे बाईच्या नकाल व्हिडिओ आला समोर की माझ्याच प्रकरणामध्ये त्या डॉक्टर मुंडेवर दबाव आला होता. दुसरे 2 मुकदमा आहेत, ज्या मुकदमाच्या संदर्भामध्ये तू फिटनेस देत नाही ते मुकदमाही त्यांचे व्हिडिओ समोर आले, ते येऊन आम्हाला. तर आमची एक विनंती येत आहे तुम्ही याच्यामध्ये, तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळण्यासाठी SIT ची स्थापना झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे आणि बीडच्या न्यायालयामध्ये तो खटला वर्ग केला पाहिजे. आणि भविष्यात दुसरी हिला जर नाही न्याय मिळाला तर भविष्यामध्ये अशा अनेक संपदा मुंडे निर्माण होऊ शकतील.
हो.
ही एक असुरक्षिततेची भावना आमच्या बीड जिल्ह्यातल्या पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे आमची तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की न्याय मिळण्यासाठी तुम्ही तुमच्या पातळीवर प्रयत्न करावा ही विनंती आहे. आणि इथं माजी आमदार केंद्रे साहेब आलेले आहेत, त्यांना एक 2 मिनिट बोला.
हां हां.
नमस्कार नमस्कार ताई.
नमस्ते नमस्ते गोविंद, तुम्ही तिथेच आहात. अच्छा, केंद्रे साहेब पण आहेत तिकडे.
हो हो हो.
नाही, मला एक काय विचारायचं आहे केंद्रेजी, मला आता जे बोलत होते ते मुलीचे नातेवाईक आहेत का, कोण आहेत ते?
मुलीचा चुलता आहे ते, मुलीचे वडील बाजूला आहे आणि ते चुलते अंकल आहे त्यांचे.
मुलीचे चुलते आहेत. अच्छा. मी असं केलं आहे आता की आताच मी निर्देश दिलेले आहेत आमच्या कार्यालयाला की आरोग्य विभागाचे जे आहेत, मी आंबेडकरांशी तर ऑलरेडी बोलले होते, पण आरोग्य संचालक आणखीन फलटणच्या आणि साताऱ्याचे मेडिकलचे जे आहेत आरोग्यविषयक अधिकारी, त्यांना बोलवून मी बैठक घेते आहे, विचारणा करते की तिने दिलेल्या पत्रांवरती पुढे काय कारवाई केलेली आहे.
हा.
कारण हा विषय कसा आहे की सगळीचकडे महिलांना सुरक्षितता मिळावी म्हणून कमिट्या केलेल्या आहेत, त्याला पॉश ॲक्ट म्हणतात, म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारं शोषण महिलांचं होऊ नये म्हणून केलेलं असतं कमिट्या. तर त्या कमिटीची कारवाई फलटणमध्ये काय केली आहे ही मी विचारणा ऑलरेडी केलेली आहे, पण मी परत त्यांना प्रत्यक्षामध्ये बैठक घेते आता, आणि त्याची जी माहिती येईल ती पोलिसांनी त्याच्यात अंतर्भाव केली पाहिजे.
हो हो. बरं.
आणि यांनी ज्या तिन्ही मागण्या केल्या आहेत, SITची मागणी,
त्यांच्या दोन प्रमुख मागण्यांची SITची आणि बीड कोर्टामध्ये केस चालवते असं त्यांची प्रमुख मागणी.
हां, ते बीड कोर्टाच्यासाठी आपल्याला, तुम्ही तर लॉयर आहात, तर आपल्याला उच्च न्यायालयाची परवानगी लागेल, कारण जिल्ह्याची हद्द बदलते.
फास्ट ट्रॅक वर फास्ट ट्रॅक चालेल. हा परवानगी ते तुम्ही शिफारस तुमच्यातर्फे शिफारस व्हावी त्याला असं.
नाही, मग माझी विनंती काय आहे संपदाच्या आईवडिलांना की मला तसं पत्र द्या. एखादं संगीता वकीलच आहे, संगीता चव्हाण आपल्या, त्या LLM आहेत, तर साधं एक पत्र निवेदन द्या ह्या मागण्यांचं नावाने.
हा. चालते.
म्हणजे मग माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांच्याकडे ते मी पत्र देते. विधी आणि न्याय विभागाच्या सचिवांनाही बोलते, म्हणजे उच्च न्यायालयाकडे ते मागणीच्या संदर्भात विचार होऊ शकेल. पूर्वी अशा केसेस, परभणीची केस आपण पुण्यात चालवलेली आहे, तसं ही केस बीडमध्ये चालवण्यासाठी प्रयत्न करता येईल आपल्याला.
आणि
आणि वकील याच्यात कोण द्यावा याच्यावरती काही विचार केला आहे का, की म्हणजे त्यांचा विश्वास ज्या वकिलावर असेल तो विश्वास सार्थ ठरवेल?
सरकारी वकील केलंय ना?
केलं.
केलाय कोणता? किशोर वनवे. किशोर वनवे म्हणून त्यांचा सरकारी वकील आहे म्हणते. किशोर वनवे.
किशोर वनवे,
सरकारी नाही, प्रायव्हेट नाही.
हा, प्रायव्हेट आहे.
हा, प्रायव्हेट.
प्रायव्हेट वकील आहे किशोर वनवे.
विशेष सरकारी वकील. बरं ठीक आहे, त्यांचं नाव, नंबर आणखीन बायोडेटा मागून घेऊन आमच्याकडे पाठवा, म्हणजे त्यांचे पण.
हा, त्याच्यामध्ये सगळ्यांना त्या वकिलाचा नाव, नंबर, बायोडाटा तुम्हाला पाठवतील. आता अर्ज करून देतील ताईकडे इथं.
हो.
त्यांचे अतिशय सामान्य कुटुंब आहे ताई, फार गरिबी परिस्थिती, एकच त्यांना आधार होता मुलीचाच तेवढा त्या.
नाही, तुम्हाला तर कल्पना आहे गोविंदराव की मी स्वतः मेडिकल डॉक्टर म्हणून काम केलेलं आहे, कॅज्युअलिटीला काम केलं आहे, पण.
आता घरी दोन्ही पोरं.